नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
चार जून नंतर नितीश कुमार घेऊ शकतात मोठा निर्णय. तेजस्वी यादवच्या नव्या दाव्यामुळे उडाली राज्यात खळबळ. गजानन कीर्तीकरच्या वक्तव्याने महायुतीमधील वाद चिघळला. लोकसभेच्या निकालापूर्वी गजाभाऊची पक्षातून हकालपट्टी होणार, चर्चेला उधाण. छगन भुजबळांना आवरा, वयाचा आदर करतो पण उठसूट काही बोलले तरी सहन करणार नाही, भाजप नेत्याचा इशारा. दिवाळीपूर्वी विधानसभेची निवडणूक, लोकसभेच्या स्ट्राईक रेटवर ठरणार महायुतीच्या जागावाटपाचा फॉर्म्युला. महाराष्ट्राला लाभलेले सर्वाधिक अकार्यक्षम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, सुषमाताई आंद्रेंचा खळबळजनक आरोप. मनोज जरांगे ॲक्शन मोडवर, चार जूनच्या आंदोलनाची तयारी सुरू. आंतरवलीमध्ये आंतरवलीमध्ये आंदोलनासाठी गोदाकाठच्या एकशे तेवीस गावाच्या बैठका सुरू, यातून होणार नियोजन. दहा जून हा वर्धापन दिन राष्ट्रवादीचा आम्हीच साजरा करणार, अजित पवार गटाच्या उमेश पाटलांनी ठणकावून सांगितलं. मुंबई शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शिवाजीराव नलवडे यांना उमेदवारी जाहीर. पुणे सोलापूर महामार्गावर पाण्याचा टँकर इर्टिगा कारचा भीषण अपघात, वाहनाचा चक्काचूर, अपघातात सहा जण गंभीर जखमी. पुणे सोलापूरचा घसा कोरडा, उजनी धरणाने गाठली इतिहासातील सर्वात नाचक्की पातळी.